पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी पक्षाने प्रचारक नेत्यांची यादी जाहीर केली. यात धनंजय मुंडे यांच्याकडे प्रचाराची जबाबदारी देण्यात आली. त्यावर प्रतिक्रिया देताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी थेट अजित पवार यांना इशारा दिलाय. अजित पवार यांनी त्यांना पांघरून घालायची गरज नाही, धनंजय मुंडे यांना नार्को टेस्टला पाठवायचं नाही तर दोन हजार एकोणतीसला दाखवतो, असा इशारा त्यांनी अजित पवार यांना दिलाय. जरांगे यांच्या हत्येचा कट उघडकीस आल्यानंतर मनोज जरांगेंनी धनंजय मुंडे यांच्यावर ग- गंभीर आरोप केले. पत्रकार परिषद घेत त्यांनी धनंजय मुंडेला नार्को टेस्टसाठी नार्को टेस्ट करण्यासाठी यावे असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. त्यानंतर जरांगेंनी अजित पवारांना इशारा देत दोन हजार एकोणतीसमध्ये त्याचा परिणाम भोगावा लागेल असं म्हटलंय. जरांगे यांच्या हत्येचा कट उघडकीस आल्यानंतर मनोज जरांगेंनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत पत्रकार परिषद घेत त्यांनी धनंजय मुंडेंना नार्को टेस्ट करण्यासाठी यावं असं आवाहन केलं आहे. यानंतर जरांगेंनी अजित पवारांना इशारा देत दोन हजार एकोणतीसमध्ये परिणाम भोगावे लागतील असं म्हटलंय. श्री क्षेत्र नारायणगड यांच्या वतीने मंगल कार्यालय उभारण्यात येणार आहे. त्याच्या भूमिपूजन सोहळा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना लक्ष्य केलं. त्यांच्याबरोबर त्यांनी अजित पवारांना देखील इशारा दिला. अजित पवार यांनी आता आधी आता आधी धनंजय मुंडे आणि माझी नार्को टेस्ट करावी अशी मागणी देखील जरांगे पाटील यांनी केली आहे. तुम्ही तुमचे राजकारण करा, मोठे व्हा, मात्र समाजाला त्रास देऊ नका, पण तुम्ही अन्याय केला तर मी तुम्हाला सोडणार नाही असे जरांगे म्हणालेत. राष्ट्रवादी काँग्रेसने स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली असून धनंजय मुंडेंना स्टार प्रचारक बनवण्यात आलं. त्या संदर्भात मनोज जरांगे यांना प्रश्न विच करण्यात आला. त्यावर उत्तर देताना ते म्हणाले, धनंजय मुंडे यांना डोनाल्ड ट्रम्पसोबत पाठवलं तरी मला हरकत नाही, मात्र त्यांना आधी तपासणीसाठी पाठवावे. असं जर कोणी अजितदादा यांच्या मुलावर घातपात केला असता तर ते गप्प बसले असते का? त्यामुळे ते धनंजय मुंडे यांच्यावर पांघरून का घालता घालत घालतात असा सवालही जरांगेंनी विचारला आहे. दोन हजार एकोणतीसला याचा पश्चाताप होईल. मागील निवडणूक आठवा, तुमच्या तोंडचे पाणी पळालं होतं, हे मी माध्यमांसमोर बोलतो. त्याला पाठवा, नाही तर दोन हजार एकोणतीसला तुमची फजिती होईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.